वंदनीय व्यासपीठ, आज आमचे खरे जिल्ह्यातील आंदोलक, तरुण नेतृत्व आणि नेहमीच लोकांना कुठेतरी जनजागृती व्हावी, लोकांच्या हक्कासाठी न्यायासाठी लढणारे आमचे तरुण मित्र नेते माननीय प्रमोददादा पवार याने आज 12 वर्षापासून हा जो वाडा भिवंडी मनोर ह्या रस्त्यासाठी अनेकांनी आंदोलनं केले असतील किंवा मोर्चे काढले असतील, पण त्यांना कुठेतरी पूर्णविराम झाला होता. परंतु यांच्या आंदोलनाला कधीच पूर्णविराम नाही असे धडाकेबाज, तडफदार आणि जनतेसाठी आवाज उठवणारे माननीय प्रमोद पवार साहेबांचा पहिल्यांदा मी स्वागत करायला सांगतो त्यांना टाळ्या वाजवून. मला हे वाटलं, मी पाहिलं की हे आमरण उपोषण माझ्या मित्रांनी सुरू केलेलं आहे. मी त्यांना फोन केलं की बाबा किती दिवसापर्यंत, ते बोलतात की याचा मी एकदा सोक्षमोक्ष लावणारच आहे कायमचा. आणि मलाही बरं वाटलं. मी आज आमचा पालघरचा मोर्चा होता तिथे न जाता पहिला इथे आला, कारण की मोर्चा आंदोलन होत राहतील. मी जेव्हा बातमी वाचली की 600 या 12 वर्षात 600 लोकांचे मृत्यू झालेला आहे, अपघाती मृत्यू झालेला आहे, अत्यंत दयनीय आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. भारत हा कोणत्या दिशेने चाललेला आहे की आज आपण स्मार्ट इंडिया म्हणून आपण सांगतोय, भारताला एका वेगळ्या स्थानावरती जगामध्ये स्थान आहे, प्राप्त आहे, परंतु आज जर पालघर ठाणे जिल्ह्याची जर अवस्था पाहिली तर पूर्ण खड्डेमय आहे, पूर्ण धूळमय आहे, पूर्ण वातावरण, पूर्ण पर्यावरण नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आणि याच्यातच हा जो रस्ता आहे की मला वाटतं की शासन प्रशासनाला लाज तरी वाटते की नाही की एवढ्या वर्षापासून या रस्त्यासाठी लोक आंदोलन करतात, मोर्चे काढतात, परंतु त्याच्यामध्ये सुधारणा होत नाही. 800-800 करोडचं टेंडर निघतात. 800 करोडमध्ये साधी गोष्ट नाही, 800 करोड म्हणजे एखाद्या जिल्ह्याचं एक बजेट असते आणि या बजेटमध्ये जिल्हा सुधारू शकतो, त्या ठिकाणी साधा रस्ता तयार करू शकत नसतील. मला वाटते मागे माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वतः पाहणी केली होती आणि ज्या वेळेला मुख्यमंत्री स्वतः जर एखाद्या रस्त्याची पाहणी करून तरीसुद्धा जर त्याच्यामध्ये सुधारणा होत नसेल तर या नेते मंडळी असोत, शासन प्रशासन असोत, यांच्याबद्दल मला तरी कीव येते. आज माझ्याकडे GR आहे की डांबरी रस्ता याची आयुमर्यादा 15 वर्ष पाहिजे आणि कॉन्क्रीटचा 30 वर्ष. आता 15 वर्ष कुठे, 30 वर्ष कुठे, इथे एक वर्षही पलटत नाही. एका बाजूला रस्त्याचं काम सुरू असते आणि दुसऱ्या बाजूला रस्त्याला जो रस्ता बनवलेला आहे त्याच्यावरती खड्डे पडत जातात. एवढी वाईट परिस्थिती जर होत असेल तर याचा अर्थ की टक्केवारी कॉन्ट्रॅक्टर, अधिकारी आणि नेते मंत्री यांच्यामध्ये जी टक्केवारी असते या टक्केवारीमध्ये कुठेतरी पैसा वाचवण्यासाठी हे कॉन्ट्रॅक्टर निकृष्ट दर्जाचे काम करतात. हे फक्त एखादं जिजाऊ कन्स्ट्रक्शनच नाहीत, फक्त ईगल इन्फ्रास्ट्रक्चर नाहीत, तर असे अनेक कॉन्ट्रॅक्टर आणि हे जे कोणी ठेकेदार आहेत इतर, यांच्यावरती क्रिमिनल गुन्हे दाखल व्हावेत आणि व्हायलाच पाहिजेत. यांच्यावरती 13 दिवसातच नागपूर खंडपीठ, औरंगाबाद खंडपीठांनी याच्यावर निर्णय दिले. हायकोर्टाचे आदेश आहेत, माझ्याकडे आदेश आहेत की ह्यांच्यावरती क्रिमिनल गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. आज आपण मोर्चे करतो, आंदोलन करतो, मग ठेकेदार फक्त जिम्मेदार याच्यामध्ये पकडला जातो, परंतु ठेकेदारच नव्हे तर हे जे टेंडर काढणारे जे कोणी अधिकारी, शासकीय अधिकारी आहेत, अभियंते आहेत, ते फक्त टेंडर काढत नाही, जाग्यावर उभे राहतात, ते मालाची क्वालिटी बघत असतात, परंतु त्यांनी पैसे घेतलेले असल्यामुळे ते क्वालिटी ते चांगले दाखवतात. तसेच एवढंच नव्हे तर त्या रस्त्यावर पडलेले हे खड्डे बुजवण्याचे जे कॉन्ट्रॅक्ट घेतात, हे खड्डे बुजवण्याचे पण त्यासाठी वेगळे नियम आहेत, नियमावली आहे, ती नियमावली पाळली जात नाही. त्याच्यावरती वापरलेला जो डांबर असतो अत्यंत निकृष्ट दर्जाचा डुप्लिकेट डांबर वापरला जातो आणि हे ठेकेदारांचं हे चुकीचं घोंगडं लपवण्याचं काम हे अभियंते करत असतात. आणि या अभियंत्यांवरती सुद्धा पवार साहेब फक्त ठेकेदारच नव्हे, ठेकेदारांवर गुन्हे दाखल करायचेच, परंतु हे जे कोणी अभियंते आहेत, हे जे कोणी हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जेवढे अधिकारी आहेत यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, क्रिमिनल गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. एवढंच नव्हे तर या ठेकेदारांना कायमचे ब्लॅकलिस्टेड, यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं जाते नावापुरती आणि पुन्हा त्यांनाच काम दिलं जातात. हा जो खेळ खंडोबा चाललेला आहे हा याच्यापुढे चालणार नाही. मगाशी सोनावणे साहेबांनी सांगितलं की हे पवार साहेबांचं एकट्यांचं आंदोलन नाही. जर याच्यावरती जर जिल्हाधिकारी मॅडमने जर श्वेतपत्रिका काढली नाही तर यांच्यावर जर गुन्हे दाखल झाले नाहीत तर उलगुलान ब्रिगेड पवार साहेबांच्या सन्मानार्थ पालघर जिल्हा कार्यालयासमोर आम्ही सुद्धा आमरण उपोषण करणार. यांचा लवकरात लवकर मी या माध्यमातून कलेक्टर मॅडमला तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री असोत, सर्व अधिकारी असोत, यांना मी एक इशारा देतोय की लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढा, लवकरात लवकर हे ठेकेदार असोत, अधिकारी असोत, यांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि हा रस्ता पहिले चांगला करा. आमचा उद्या सर्वात महत्त्वाचा तो आहे की गुन्हे दाखल तुम्ही करतील तेव्हा करतील, पण हा रस्ता असा करा की जेणेकरून येत्या 15-20 वर्षामध्ये तिथे एक खड्डा पण पडला नाही पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. आणि याच्यावरती लवकर गुन्हे दाखल करून आम्ही पवार साहेबांच्या सोबत आमरण उपोषणामध्ये नेहमी सहभागी आहोत, याच्या पुढे पण असतील. धन्यवाद. जय जोहार.